कारण राजांचे आपल्यावर उपकार आहेत. महिला मंडळ, तुमच्या डोक्यावर जो पदर आणि कपाळाला जे कुंकू आहे ते कुणामुळे? माझ्या राजांमुळे. मंदिराला कळस, दारासमोर तुळस ही कुणामुळे आहे? माझ्या राजांमुळे. पुरुष मंडळ, तुम्ही डोक्यामध्ये जी टोपी घालता, कपाळाला जो चंदन बुक्का लावता, गळ्यामध्ये जी तुळशीची माळ घालता ती कुणामुळे? तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आणि आज मी या नारदाच्या गादीवर उभा राहून तुम्हाला उपदेश करत आहे, हे कुणामुळे? तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. छत्रपती शिवाजी महाराज जर आपल्या देशासाठी लढले नसते तर मला म्हणावं लागलं असतं, हुजूर मैं आपके सामने कीर्तन पेश करना चाहती हूँ, क्या मैं कर सकती हूँ? म्हणून राजांचे आपल्यावर खूप उपकार आहे. पहा, छत्रपती शिवाजी महाराज खूप कमी आयुष्य जगले, पण जेवढं जगले तेवढी एवढी कीर्ती करून ठेवली, एवढी कीर्ती करून ठेवली की आज दोन वर्षाचा मुलगा असू दे, एक वर्षाचा मुलगा असू दे आणि त्याला बोलता येत असू द्या, आपण जर छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं तर तो काय म्हणतो? जय म्हणतो. त्याला कोणी शिकवलं, त्याला कोणी सांगितलं, तरी पण छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असणारं प्रेम, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असणारी श्रद्धा त्याला ते म्हणायस काय पडते तर भाग पाडते त्या ठिकाणी. छत्रपती शिवाजी महाराज जाऊन आज कितीतरी वर्ष झाले, पण आज सुद्धा आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती खूप जल्लोषाने त्या ठिकाणी साजरी करतो. पहा, छत्रपती शिवाजी महाराज या जगातून गेले, पण त्यांनी कशी कीर्ती करून ठेवली तर त्या ठिकाणी संत रामदासांच्या मनाच्या श्लोकामध्ये एक श्लोक आलेला आहे. देहत्यागिता कीर्ती मागे उरावी, म्हणा सज्जना हेची क्रिया धरावी, म्हणा चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी बवावे. त्या ठिकाणी सांगतात, देहत्यागिता कीर्ती मागे उरावी, म्हणा सज्जना हेची क्रिया धरावी, म्हणा चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची केवढी कीर्ती आहे तर सांगून जाईन. पहा, एकदा मुस्लिम आणि मराठामध्ये युद्ध चालू होतं, दंगल चालू होती. त्या ठिकाणी एक मुस्लिम स्त्री एकटीच घरामध्ये राहत होती. चार पाच लोकांनी विचार केला, अरे ही स्त्री एकटीच राहत आहे आणि आज दंगल चालू आहे, आज जर आपण हिची अब्रू लुटली तर तिला तिथं वाचवायलाही कोणी येणार नाही आणि तिथं तिच्यासाठी मदतीलाही कोणी धावून येणार नाही. म्हणून ते तीन चार जण तिच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर दरवाजा ठकठकावला. ठकठकावल्यानंतर त्या ठिकाणी त्या स्त्रीने तो दरवाजा उघडला. उघडल्यानंतर ते जे आत आले, आत आल्यानंतर तिच्यावर जबरदस्ती करू लागले. तर तिने कसा बसा त्यांना पाडलं आणि त्या ठिकाणाहून पळत निघाली. मुंबईचा रोड आहे, मुंबईच्या रोडमध्ये ती मुलगी पळत आहे. पळता पळता तिला एक गल्ली लागली. गल्लीमध्ये एक घर दिसलं. त्या घरामध्ये उजेड होता. ती म्हटली कोणीतरी असेल या घरामध्ये, म्हणून तिने त्या घराचा दरवाजा वाजवला. वाजवल्यानंतर त्या घरामध्ये कोण होता तर एक हिंदू युवक होता त्या ठिकाणी. ती म्हणाली, दादा चार पाच गुंड माझ्या मागे लागलेले आहेत, ते माझा आबरू लुटण्याचा प्रयत्न करत आहे. आजचा दिवस मला फक्त तुमच्या घरी राहू द्या, उद्या सकाळी मी निघून जाईन. असं म्हटल्यानंतर त्या मुलाने दुसरा कोणताही विचार न करता त्या मुलीला आतमध्ये घेतलं, तिला आथरून पांघरून दिलं आणि तिला सांगितलं, ताई तुम्ही काळजी करू नका, ते गुंड जर आले तर मी रात्र पहारा करता करत आहे त्या ठिकाणी, तुम्ही काळजी करू नका. ती ताई झोपली, पण झोपल्यानंतर त्या मुलाच्या मनामध्ये प्रश्न पडला, अरे बाहेर हिंदू आणि मुस्लिमचा युद्ध चालू आहे, त्या ठिकाणी दंगल चालू आहे, मी हिंदू आहे, ही मुलगी मुस्लिम आहे, मी सुद्धा तरुण आहे, मुलगी सुद्धा तरुण आहे, मला जर वाटलं तर आता मी हिच्यावर हिची आबरू लुटू शकतो, हिला इथं वाचवायलाही कोणी येणार नाही, हिच्यासाठी धावूनही कोणी येणार नाही आणि हिची मदत करायलाही कोणी येणार नाही, मग ही कोणत्या विश्वासावर माझ्या घरामध्ये आली? रात्रभर हे चक्र त्याच्या मनामध्ये फिरत होतं. सकाळ झाली, मुलगी उठली. उठल्यानंतर त्या दादाला म्हणाली, दादा तुमचे खूप खूप आभार, तुम्ही माझा जीव वाचवला त्या ठिकाणी. पण त्या मुलाला काय राहवलं नाही, म्हणून तो म्हणाला, ताई मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. पहा, बाहेर हिंदू आणि मुस्लिम यांची दंगल चालू आहे, मी हिंदू आहे, तुम्ही मुस्लिम आहात, तुम्हीही तरुण आहात, मीही तरुण आहे. त्या ठिकाणी मला जर वाटलं असतं तर मी रात्री तुमची आबरू लुटली असती, पण तुम्ही कोणत्या विश्वासावर माझ्या घरामध्ये आला? असं म्हटल्यानंतर ती म्हणाली, बघ रात्री बारा एकचा टाइम होता, चार पाच गुंड माझ्या मागं लागले, रस्त्यावरून मी पळत होते, पळता पळता मला एक गल्ली लागली, गल्लीमध्ये तुझं घर लागलं, घराचा दिवा चालू होता, त्या घराच्या दिव्याच्या प्रकाशाच्या सम बरोबर मी त्या ठिकाणी आले. आल्यानंतर तुझा दरवाजा ठोकवणार तोच मला तुझ्या खिडकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसला आणि मनामध्ये विचार आला, अरे ज्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असेल ना त्या घरामध्ये स्त्रीची अब्रू कधी लुटल्या जाणार नाही, त्या ठिकाणी स्त्रीचा काय केला जाईल तर सन्मान केला जाईल, म्हणून मी तुझ्या काय झाले तर घरामध्ये आले. त्या ठिकाणी एवढी कीर्ती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची आहे पहा. म्हणून आज सुद्धा कीर्तनाच्या अगोदर आपण छत्रपती शिवाजी महाराजांची काय केली त्या ठिकाणी आरती केली. त्या ठिकाणी का आरती केली आपण? कारण त्यांच्याविषयी असणारी आपली काय आहे श्रद्धा आहे त्या ठिकाणी. एकदा आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊया आणि आपल्या कीर्तनास सुरुवात करूया. हरी धन्य धन्य शिवाजी शूर हे धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रम थोर केले जर जर, पाजुनी पाणी दृष्ट मुघलास, पाजुनी पाणी दृष्ट मुघलास, पाजुनी
पाणी पाणी पाजुनी पाणी जुंगला
पाजुनी पाणी दृष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनात जी जे जे, कीर्तीचा डंका भिडे गगनात जी.
कीर्तीचा डंका मिळे गगन, कीर्तीचा डंका मिळे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंका मिळे गगनास जी जी जी.
आदि नमन करीते भगवती, आदि नमन करीते भगवती माय सरस्वती, द्यावी मजमती, गाते आता संताचे गुणगान, गाते आता संताचे गुणगान,
गाते गाते असे संतांचे गुणगान, गाते असे संतांचे गुणगान.
गाते आता संताचे गुणगान, गाते आता महाराष्ट्र इतिहास, गाते आता महाराष्ट्र इतिहास, आमचा माथा त्यांच्या चरणास जी जे जे, आमचा माथा त्यांच्या चरणास जी रे जे जे, आमचा
आमचा माता दास चरणास जे जे जे, आमचा माता दास चरणास जे जे जे.
एकदा सर्वांनी वर हात करा, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा नामघोष करूया. करा सर्वांनी वर हात. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
आवाज नाही आला. सर्वजण पोटभर जेवून आले नाही का? नाही आले का? आवाज ऐसी निकालो, पूरा हिंदुस्तान हिलना चाहिए. परत एकदा छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की.
जय
याला म्हणतात ना मावळे.
जय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.